सूर्य मावळत होता आणि नारंगी रंगाची उष्णता सर्वत्र पसरली होती. रमा तिच्या खिडकीत बसून दूर क्षितिजाकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात एक अनामिक उदासी होती. आज तिचे वडील आप्पा तिला सोडून शहरात कामासाठी जाणार होते. आप्पा तिचं सर्वस्व. लहानपणापासून त्यांनीच तिला वाढवलं होतं. आई गेल्यावर तर ते तिचे वडील, आई आणि मित्र सगळे काही बनले होते. तिच्या प्रत्येक हास्यात, प्रत्येक खेळण्यात त्यांचा सहभाग असायचा. शाळेत पहिला नंबर आल्यावर त्यांनी तिला उचलून घेतलं होतं आणि तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला होता. आज ती मोठी झाली होती, पण आजही आप्पांच्या स्पर्शात तिला तेवढीच सुरक्षितता आणि प्रेम जाणवायचं. आप्पा तयारी करत होते. त्यांच्या जुन्या ट्रंकेत त्यांनी आवश्यक गोष्टी भरल्या होत्या. रमा दाराजवळ उभी राहून त्यांना बघत होती. तिच्या पायात त्राण नव्हता. तिला धावत जाऊन त्यांना घट्ट मिठी मारावी आणि कधीच जाऊ नये म्हणावं असं वाटत होतं, पण तिने स्वतःला आवरलं. तिला माहीत होतं, आप्पा हे सगळं तिच्या भविष्यासाठी करत आहेत. गावात शेतीत पुरेसं उत्पन्न नव्हतं, म्हणून शहरात जाऊन एखादी चांगली नोकरी शोधण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आप्पांनी ट्रंक बंद केली आणि मागे वळून रमाला पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर हलकीशी काळजी आणि प्रेमळ हास्य होतं. अगं माझी राणी, काय करतेस इथे? ये इकडे. रमा हळूच त्यांच्याजवळ गेली. आप्पांनी तिला जवळ घेतलं. त्यांचा स्पर्श नेहमीप्रमाणेच उबदार होता. काळजी करू नकोस बेटा, मी लवकरच परत येईन. तुझ्यासाठी खूप सारे खेळणी आणि गोष्टी घेऊन येईन. रमा काही बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यातून नकळतपणे दोन थेंब खाली ओघळले. आप्पांनी तिच्या डोळ्यातील पाणी अलगद पुसलं. अगं हे काय, माझी बहादूर मुलगी रडते? तू तर नेहमी म्हणतेस ना, तू खूप मोठी झाली आहेस. रमा हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, मी कुठे रडते आप्पा? तुम्हाला आठवतंय, एकदा माझा पाय मोडला होता तेव्हा तुम्ही रात्रभर माझ्या डोक्याजवळ बसून होता. मला खूप भीती वाटत होती. आप्पांच्या डोळ्यातही पाणी आलं. त्यांनी रमाला आणखी घट्ट मिठी मारली. मला आठवतंय बेटा, तू खूप त्रास सहन केला होतास, पण तू हार नाही मानलीस. तू लवकर बरी झालीस. काही क्षण दोघेही शांत उभे होते. त्या शांततेत त्यांचे एकमेकांवरील निस्सीम प्रेम आणि काळजी ओतप्रोत भरलेली होती. शेवटी आप्पांनी स्वतःला सोडवलं. त्यांनी आपला जुना खांद्यावरचा गमछा ठीक केला आणि म्हणाले, चल, बाहेरपर्यंत येतेस मला सोडायला? रमा त्यांच्यासोबत घराबाहेर आली. गावच्या वेशीपर्यंत ते दोघेही सोबत चालले. रस्त्यात कुणीतरी भेटलं तर आप्पा हसून बोलत होते, पण रमाच्या मनात एक मोठी पोकळी तयार झाली होती. वेशीजवळ आल्यावर आप्पा थांबले. त्यांनी रमाला जवळ बोलवलं. तिच्या डोक्यावर आणि गालावर प्रेमळ हात फिरवला. माझी काळजी घे बेटा आणि अभ्यास चांगला कर. मी तुला पत्र लिहीन. रमा फक्त हो म्हणाली. तिच्या गळ्यातून आवाज फुटत नव्हता. आप्पांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मागे न पाहता शहराच्या दिशेने चालू लागले. रमा त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे डोळे भरून बघत राहिली. हळूहळू ती आकृती धूसर झाली आणि मग दिसेनाशी झाली. रमा तिथेच उभी राहिली. तिच्या डोळ्यातून आता अश्रूंचा बांध फुटला होता. ती लहान मुलीसारखी हुंदके देत होती. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, तिचे आप्पा आता तिच्याजवळ नाहीत.
सूर्य पूर्णपणे मावळला होता आणि अंधार वाढत होता. रमा हळूहळू घरी परतली. घरात आप्पांच्या अस्तित्वाच्या खुणा सर्वत्र पसरलेल्या होत्या. त्यांची वापरलेली चादर पलंगावर तशीच होती. त्यांच्या चष्म्याचा फ्रेम टेबलावर पडला होता. प्रत्येक गोष्ट तिला त्यांची आठवण करून देत होती आणि तिच्या डोळ्यातून पुन्हा पाणी येत होतं. तिला माहीत होतं, आप्पा तिच्यासाठीच हे सगळं करत आहेत. त्यांच्या कष्टाचं फळ नक्कीच गोड असेल. पण आज तिच्या डोळ्यात फक्त आणि फक्त तिच्या प्रिय वडिलांच्या विरहाचं पाणी होतं. ते पाणी त्यांच्या निस्वार्थ प्रेमाची आणि त्या दोघांच्या अतूट नात्याची साक्ष देत होतं.